Durge durghat bhari तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी.
durge durghat bhari तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
बदलापूरच्या हेंद्रेपाड्यातील नवरात्र उत्सव शिस्तबद्ध आणि उत्कृष्ट नियोजनामुळे तरुणाईत अधिक पसंतीचा ठरतोय. मागील 12 वर्षापासून बाळगोपाळ मित्रमंडळ आणि महालक्ष्मी महिला मंडळाच्या माध्यमातून हेंद्रेपाड्यातील काशीनाथ भोईर चौकात या नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. यंदाच्या वर्षी मंडळाकडून तुळजाभवानी देवीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. दर्शनासाठी भाविकांची येथे भरपूर गर्दी होत आहे. नवरात्र उत्सवात गरबा दांडियासह विविध धार्मिक तसेच सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शिस्तबद्ध नियोजन आणि सुरक्षेच्या दृष्टीने या नवरात्र उत्सवात CCTV कॅमेऱ्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आली. बदलापुरातील सर्वात मोठा आणि शिस्तबद्ध नियोजनामुळे दरवर्षी तरुणाईचा मोठा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यामुळेच बाळगोपाळ मित्रमंडळ आणि महालक्ष्मी महिला मंडळ आयोजित हा हेंद्रेपाड्यातील नवरात्र उत्सव सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे.
बाळगोपाळ मित्र मंडळाच्या वतीने मी सर्वांना फक्त विनंती करीन की सगळ्यांनी यावं आणि आनंदाने सगळे सगळे कार्यक्रम साजरा करावा, सगळ्यांनी एन्जॉय करावं. आम्ही त्या उद्देशानेच करतो देवीचं दर्शन. आमची ही मूर्ती जागृत मूर्ती आहे. ॲक्च्युली इकडे जे जे लोक नवस करतात त्यांचे नवस पूर्ण होतात, अशी ही ख्याती आहे या देवीची. त्याच्यामुळे लोकांनी यावं आणि भरपूर प्रसाद म्हणजे आनंद व्यक्त करावा सगळ्यांनी.
Bureau report, NyayDarbar, Badlapur.